नवी मुंबईत आज एक महत्त्वाचा उपक्रम पार पडला. उत्साह पोलीस कल्याणासाठी आयोजित करण्यात आलेल्या रोजगार मेळाव्यात तब्बल 2500 नोकऱ्या उपलब्ध करून देण्यात आल्या. या मेळाव्याला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतः हजेरी लावली. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने एका भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी पोलीस विभागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या नातेवाईकांसाठी जवळपास 2500 नोकऱ्या उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पोलिसांच्या राहणीमान उंचावण्यासाठी समर्पणाचा भाव विविध उपक्रम राबवले जात असल्याचं सांगितलं.
अतिशय महत्त्वाचा इनिशिएटिव्ह इथे घेतला आहे. मिलिंदजी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. याकरता जॉब फेअर हे पोलीस पाल्यांकरता शेवटी पोलीस कर्मचारी प्रचंड अडचणींना सामोरे जाऊन त्यांच्या मुलांचे शिक्षण पूर्ण पूर्ण करायचा प्रयत्न करत असतात आणि अशा वेळेला त्यांना नोकरी उपलब्ध सहजरित्या करून देणं, त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करणं, हे मला वाटतं दुसरं वर्ष आहे. सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि जवळपास 2500, 2600 विद्यार्थ्यांनी किंवा पाल्यांनी इथे रजिस्ट्रेशन केलं, म्हणजे जवळपास 2500 मुलांना इथे नोकऱ्या मिळणार आहेत. ह्या इनिशिएटिव्ह करता आज मी इथे उपस्थित राहिलो होतो आणि त्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो की ह्या इनिशिएटिव्हमुळे नक्कीच एक पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना देखील एक आधार मिळणार आहे, जो महत्त्वाचा आहे. एकंदरीत पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीमधले अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न आम्ही हाताळायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये हाऊसिंगचा एक विषय जिव्हाळ्याचा आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना जी घरं आहेत ती चांगली मिळावी, त्यांचं राहणीमान हे उंचावलं पाहिजे, ह्यासाठी देखील प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यामध्ये पोलीस इमारतींचं बांधकाम करणं, त्याला दुरुस्तीला फंड देणं, ह्यासाठीचे प्रयत्न करत असताना त्यांचे लोन्स अप्रुव्हल करणं, जर का आम्ही घर प्रोव्हाइड करू शकत नसू तर किमान त्यांनी जे लोनवरनं जे घर घ्यायचा प्रयत्न करतायत त्याला कमी इंटरेस्ट रेटमध्ये किंवा त्याच्यामध्ये काही सबसिडाईज करून किंवा त्याच्यामध्ये काही आपलं इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना काही त्याच्यामध्ये मदत करता येईल किंवा ती प्रोसेस जी आहे ती सोपी करता येईल, असे आमचे प्रयत्न आहेत. एकंदरीत पोलीस हाऊसिंगच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे अग्रेसिव्ह आहेत, प्रयत्नशील आहेत आणि हाऊसिंगच्या बाबतीमध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळाली पाहिजे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.